श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण राधा आणि श्रीकृष्ण यांच्या अनेक कथा ऐकल्या असतील, पण आपणास माहीत आहे का माता राधेचा मृत्यू कसा झाला? श्रीकृष्णांनी त्यांची बासरी का तोडली? तर मित्रांनो, जेव्हा या पृथ्वीवर प्रेमाविषयी बोललं जातं तेव्हा सगळ्यात आधी प्रत्येकाच्या मनामध्ये फक्त दोनच शब्द उत्पन्न होतात, ते आहेत श्री राधाकृष्ण. राधाकृष्णाच्या प्रेमामुळे जगाला कळाले की प्रेम हे अमर असते आणि अखेर प्रेम महत्वाकांक्षांनी भरलेले नाही तर त्यागाने भरलेले असते. त्यांना एकमेकांचे कर्तव्य माहीत होते, त्यामुळे त्यांचे अनंत प्रेम असून सुद्धा मिलन झाले नाही. तुम्हाला माहीत आहे का, भगवान श्रीकृष्ण वृंदावनातून गेल्यानंतर माता राधेचं काय झालं होतं? त्यांचा मृत्यू कसा झाला आणि का भगवान कृष्णांनी त्यांची बासरी तोडून फेकून दिली? भगवान श्रीकृष्ण आणि राधा मातेचे प्रेम केव्हा सुरू झाले होते? जेव्हा भगवान श्रीकृष्ण आठ वर्षाचे होते. असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांच्या हृदयाला जोडलेल्या दोनच गोष्टी त्यांना अतिप्रिय होत्या. एक म्हणजे राधा आणि दुसरी म्हणजे त्यांची बासुरी. या दोन गोष्टी एकमेकांना जोडलेल्या होत्या, कारण जेव्हा भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवत असत, राधा माता बासुरीच्या आवाजावर मोहित होऊन भगवान श्रीकृष्णांसमोर येत असे. बासुरी त्यांच्या प्रेमाचे प्रतीक होती. भगवान श्रीकृष्ण आणि माता राधा तेव्हा वेगळे झाले जेव्हा मामा कंसने भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांना मथुरेला येण्याचे आमंत्रण दिले होते. मथुरेला जाण्यापूर्वी भगवान श्रीकृष्ण राधा मातेला भेटले आणि त्यांना वचन दिले की मी परत येईल, पण ते परत येऊ शकले नाहीत. भगवान श्रीकृष्णांना मथुरेला जाताना पाहून माता राधा आणि सगळे वृंदावनवासी खूप दुःखी झाले.
तेथे जाऊन त्यांनी कंसाचा वध केला आणि त्यांच्या आई-वडिलांना कारागृहातून मुक्त केले. त्यानंतर त्यांचा विवाह माता रुक्मिणी बरोबर झाला. माता रुक्मिणी सुद्धा राधा मातेसारखी भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करत होती. माता रुक्मिणीने मनातल्या मनात भगवान श्रीकृष्णांना त्यांचे पती मानले होते. पण त्यांचा भाऊ रुक्मिणीचा विवाह श्रीकृष्णाबरोबर नाही तर शिशुपालाबरोबर करून देऊ इच्छित होता. माता रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णांना पत्र लिहिले की जर श्रीकृष्णांनी त्यांच्याबरोबर विवाह केला नाही तर त्या त्यांचा जीव देतील. ते वाचल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने रुक्मी आणि शिशुपाल बरोबर युद्ध करून रुक्मिणी बरोबर विवाह केला. आता प्रश्न होता की भगवान श्रीकृष्णांचे वृंदावनमधून निघून गेल्यानंतर माता राधेचे काय झाले आणि त्यांचा विवाह कोणाबरोबर झाला? भगवान श्रीकृष्ण आणि माता राधेच्या दूर जाण्यामुळे धार्मिक ग्रंथामध्ये माता राधेचे वर्णन खूप कमी झाले. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राधा मातेचा विवाह झालाच नाही. झालं असं होतं की भगवान श्रीकृष्ण माता राधेजवळ परत आले नाही. त्यामुळे माता राधेच्या आईवडिलांनी त्यांचा विवाह रायान नावाच्या व्यक्तीबरोबर निश्चित केला. जेव्हा माता राधेला या गोष्टीची माहिती मिळाली, त्यांनी त्यांच्या घरामध्ये त्यांची मूर्ती स्थापित करून अंतर्ध्यान झाली. त्या मूर्तीबरोबरच रायांचा विवाह झाला होता आणि त्या माता राधेने त्यांच्या दाम्पत्य जीवनाच्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या. पण त्यांच्या मनामध्ये फक्त भगवान श्रीकृष्ण होते. तुम्हाला माहीत आहे का, माता राधा त्यांच्या दाम्पत्य जीवनातील सगळी कर्तव्य पूर्ण केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना भेटायला द्वारकेमध्ये गेल्या. त्यांना तिथे गेल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या विवाहाविषयी माहिती मिळाली. पण ते ऐकल्यानंतर त्या उदास झाल्या नाहीत, कारण माता राधेला माहीत होते की भगवान श्रीकृष्णांनी या पृथ्वीवर जन्म काहीतरी उद्देशून ठेवून केला आहे.
जेव्हा ते एकमेकांसमोर आले तेव्हा खूप प्रसन्न झाले. द्वारका नगरीमध्ये माता राधेला कोणीही ओळखत नव्हते, त्यामुळे त्यांनी भगवान श्रीकृष्णांना निवेदन केले की त्यांना तेथेच राहण्याची परवानगी द्या. माता राधेचे बोलणे ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना महालाची देविका च्या रूपामध्ये नियुक्त केली. माता राधा महालातील सगळी कामे नीट पाहत होत्या आणि जेव्हा त्यांना वेळ मिळे तेव्हा देवाचे दर्शन करत होत्या. भगवान श्रीकृष्णांच्या इतक्या जवळ राहून सुद्धा तेथे आध्यात्मिक जीवन नव्हती येत, जेवढी दूर राहून येत होती. एक दिवस माता राधा कुणालाही न सांगता रात्रीच्या वेळी महालातून अनोळखी जागी निघून गेल्या आणि तेथेच राहू लागल्या. पण भगवान श्रीकृष्णांना हे माहीत होते की माता राधा कुठे जात आहे. काही काळानंतर जेव्हा माता राधा वृद्ध आणि कमजोरपणाची जाणीव होऊ लागली, त्यांनी भगवान श्रीकृष्णांची आठवण काढली. भगवान श्रीकृष्ण तेव्हा तेथे प्रकट झाले आणि माता राधेला काहीतरी मागण्यासाठी सांगू लागले. पण माता राधेने काहीही मागण्यासाठी नकार दिला. भगवान श्रीकृष्णांच्या सारखं सारखं म्हणण्यामुळे माता राधा म्हणाल्या की त्यांची शेवटी एकदा भगवान श्रीकृष्णांना बासुरी वाजवताना पाहण्याची इच्छा आहे. माता राधेचे बोलणे ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी आपली बासरी काढून मधुर धून वाजवायला सुरुवात केली आणि माता राधेने ती मधुर धून ऐकता ऐकता आपले प्राण त्यागले. भगवान श्रीकृष्ण आणि माता राधेचे प्रेम अमेर होते, पण तरीसुद्धा भगवान श्रीकृष्ण राधेचा वियोग सहन करू शकले नाही. बासुरी त्यांच्या प्रेमाचे प्रतीक होती, त्यामुळे त्यांनी माता राधेच्या वियोगामध्ये बासरी तोडून फेकून दिली. असं मानलं जातं की माता राधा लक्ष्मीचे स्वरूप होत्या आणि त्यांना पृथ्वीवर जन्म फक्त भगवान नारायणाबरोबर राहण्यासाठी घेतला होता.
तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.